बाळासाहेब जाधव यांच्या वाढदिवसानिमित्ताने एकावन्न दिवे लावून अनोख्या पद्धतीने वाढदिवस साजरा. गेल्या पंचवीस वर्षापासून जनविकास फाउंडेशनच्या माध्यमातून विविध सामाजिक कार्य करणारी, सातपूर प्रभागामध्ये सर्वांच्या सुखादुःखामध्ये नेहमी सक्रिय असणारे संयमी राजकारणी, उद्योजक व तसेच तुळजा केटर्सचे संचालक बाळासाहेब जाधव यांचा अभिष्टचिंतन सोहळा अतिशय उत्साहामध्ये बागुल मोटर ड्रायव्हिंग स्कूल या ठिकाणी संपर्क कार्यालय येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या वाढदिवसाला प्रमुख पाहुणे म्हणून मविप्र संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, नाशिक महानगरपालिकेतील राष्ट्रवादीचे गटनेते गजानन नाना शेलार, राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे नाशिक शहराध्यक्ष नितीन बाळा निगळ, सातपूर विभागीय अध्यक्ष प्रवीण नागरे यांच्यासह राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. बाळासाहेब जाधव यांच्या वाढदिवसानिमित्ताने लहान मुलांचा सत्कार, रिक्षा चालकांचा सत्कार तसेच ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तसेच सरला बाळासाहेब जाधव व परिसरातील महिला भगिनींच्या माध्यमातून बाळासाहेब जाधव यांच्या वाढदिवसानिमित्ताने एकावन्न दिवे लावून ह्या अनोख्या पद्धतीने वाढदिवस साजरा करण्यात आला. पाहुण्यांचं स्वागत बाळासाहेब जाधव व सरला बाळासाहेब जाधव यांनी केले. यावेळी माजी नगरसेवक भागवत आरोटे, सामाजिक कार्यकर्ते नानाजी लोंढे, नितीन बाळा निगळ, प्रवीण नागरे, गणेश बोलकर, समाधान देवरे, परशुराम शिंदे, शिवाजी शहाणे, किसनराव खताळे, सर्जेराव आप्पा शिंदे, शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्ष सौ दीक्षाताई दीपक लोंढे, उपाध्यक्ष पंकज निकम, रोहिणी जोशी, सरचिटणीस किरण बडे, सचिव यशवंत पवार, सहसचिव नवनाथ शिंदे, प्रसिद्धी प्रमुख योगेश घुगे, खजिनदार मन्ना तुपे यांच्यासह सातपूर परिसरातील सामाजिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी जनविकास फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या वाढदिवसाला उपस्थित होते. वाढदिवसानिमित्ताने सातपूर शिवजन्मोत्सव समितीचा सत्कार करण्यात आला. अतिशय उत्साहामध्ये बाळासाहेब जाधव यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. बीबीएस न्यूज साठी प्रतिनिधी बंटी आढाव, सातपूर.
मला बीजेपी कडून लढवायची तर बीजेपी कडून लढ लढवा, त्याच्यानंतर तुम्हाला लढवायची असेल तर शिवसेनेकडून लढवा. आम्ही राष्ट्रवादीवाले सुद्धा तयार आहोत. कोणाकडूनही तुमच्या तुम्हाला तिकीट मिळायची काही अडचण येणार नाही. त्याच्यामुळे कामाला सुरुवात करा, बसून मात्र आता चालणार नाही. थोडेच दिवस राहिलेले, इलेक्शन कधी पण लागल आणि रिझल्ट दिल्लीचा ऐकल्यानंतर सर्वांचे डोळे एकदम पांढरे होतात, परंतु घाबरायचं काही कारण नाही. हा मशीन घोटाळा आहे. आम्ही नाशिक पॅटर्न देऊ का मशीन घोटाळा होणार नाही याची व्यवस्था नाशिक पॅटर्नच्या माध्यमातून पूर्ण देशभरामध्ये जाईल. अशी व्यवस्था आमचे जे राजकीय ॲडवायझर आहे त्यांच्या माध्यमातून निश्चितपणे आम्ही देऊ आणि हे गडबड घोटाळा थांबवण्याचं काम सुद्धा बाळासाहेब आम्ही करू. उद्याच्या दिवसाला तुम्ही बी जे पीमध्ये गेले तरी गडबड घोटाळा करता येणार नाही, याची मात्र तुम्ही काळजी घ्या.